Navi Mumbai, काही बोला. आवाज नाही. माईक. देवा भाऊ, सगळ्या लाडक्या बहिणी इथं जमल्या, तुमची वाट बघतायत की आमचा लाडका देवा भाऊ कधी येणार आहे. आणि खास तुम्ही जी आम्हाला ओवाळणी दिली आहे त्या लाडक्या बहिणींचा लाडका देवा भाऊ हे गाणं, या गाण्याचा शुभारंभ आपल्या हस्ते या ठिकाणी होतोय. मी श्वेता शालिनीला विनंती करीन की त्या गाण्याचा शुभारंभ आपण आपल्या लाडक्या भावाच्या समक्ष त्या ठिकाणी करावा. श्वेताताई, शालिनी, मैत्रिणींनो, आपलं गाणं आहे, नीट ऐका.
आज आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ह्याच्यामधून मला मेसेज आला 3000 रुपये पडले म्हणून. इतका आनंद झाला की कधीच कुठल्या राजकीय लोकांनी महिलांचा विचार केला नव्हता एवढा. हेच खरं सरकार म्हणजे ज्यांनी थेट आमच्या खात्यामध्ये पैसे टाकले. जसं आम्हाला अर्ध तिकीट बसचं करून दिलं आणि आत्ता आणखी एक आमचं रक्षाबंधनच्या निमित्तानं आमच्या खात्यामध्ये पैसे आले. आम्हाला सुरुवातीला वाटलं होतं हे कुठले पैसे टाकतील, एवढ्या महिलांना टाकू शकत नाहीत. पण आज जेव्हा आम्हाला मेसेज आला पैसे पडले म्हणून, तर खूप खूप आनंद झाला आम्हाला.
भारतीय जनता पार्टीने अशा प्रकारची योजना अनेक राज्यांमध्ये राबवली होती आणि आता देवेंद्रजींच्या पुढाकाराने आपल्या महाराष्ट्रात देखील ही योजना राबवली गेली आहे. आपल्या माता भगिनींना प्रचंड या बाबतीत आनंद आहे, कारण त्यांच्या स्वतःच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. कसे वापरायचे ते सर्वस्व म्हणजे त्या स्वतः ठरवणार आहेत. त्यामुळे त्यांना एक वेगळा आत्मविश्वास मिळणार आहे, उभारी घेण्यासाठी एक मोठं बळ मिळणार आहे. महायुती सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
विरोधकांनी विरोधाभास पसरवला होता की फक्त ही योजना निवडणुकीपुरती जाहीर झालेली आहे, पण प्रत्यक्ष लाभ मिळाला महिलांना.
नाही, जे विरोधक आहेत आणि विरोधकांचे समर्थक आहेत त्यांच्या घरी उद्या सकाळी आपण जावा आणि त्यांच्या घरच्यांना विचारा त्यांनी फॉर्म भरला का नाही. उत्तर जे मिळेल त्यातनं सगळं तुम्हाला कळेल. विरोधक जे आहेत ते खोटं, फॉल्स नॅरेटिव्ह आजकाल शब्द वापरतात, खोटं पसरवतात. 46,000 कोटी रुपये या योजनेसाठी तरतूद केलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी मध्य प्रदेशसारख्या राज्यामध्ये अनेक वर्षांपासून ही योजना अतिशय यशस्वीरित्या राबवते. त्यामुळे ही योजना चालूच राहणार, काही अडचण नाही.
लाड.